सगळ्या मित्रांना नमस्कार, मी तुमचा दोस्त Atul Gaikwad. मी आता आहे गेट ऑफ इंडिया आणि काही क्षणामध्ये मी आता जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम, म्हणजेच महाराजांचं जे वस्तू संग्रहालय आहे, तलवारी असतील, भाले असतील, हे या ठिकाणी आहे आणि ते 2च मिनिटाच्या अंतरावर आहे. चला आपण आता काही क्षणात तिथे जाऊया. चला तर मित्रांनो, हे काही अंतरावर आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. आपण आता इथून आतमध्ये प्रवेश करतोय आणि मी आणि आरती आम्ही दोघंजण आहोत. आतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तिकीट आहे आणि तिकीट काढल्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा मला वाटतं 190 रुपये का काहीतरी एका माणसाला तिकीट आहे. आणि जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा आम्ही दोघांचे तिकीट काढले आणि आतमध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण जसं जसं आतमध्ये जाऊ तसं तसं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप छान आपल्याला वस्तू, जुन्या काळातल्या वस्तू पाहायला मिळत आहेत. आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत. मोठी बिल्डिंग आहे, भरपूर बघण्यासारखं आहे. पण आता डायरेक्टली आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ज्या काही तलवारी, चिलखतं, बिचावा, वाघनख्या, जे सगळ्या प्रकारचं जे साहित्य होतं ते आपण ते पाहण्यासाठी जाणार आहोत. परंतु वाटात जाताना हे काही चित्र मला एकदम मन आकर्षित केलं, म्हणून ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कॅप्चर करते. खूप जुने चित्र आहेत ते, कलाकारांनी आपापल्या कलाकुसरीने त्यांनी ती विकसित केलेली आहेत. आणि आता आपण जाणार आहोत तिसऱ्या मजल्यावरती, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील जे काही सगळे शस्त्रसाठा आहे आणि तो शस्त्रसाठा मी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला आपण आता तिसऱ्या मजल्यावरती काही क्षणात पोचतोय. मित्रांनो, इतकी आतुरता होती बघण्याचं की बाबा हे महाराजांच्या काळातलं जे काही सगळं चिलखत आहेत आणि वाघनखे आहेत, बिचावे आहेत, जे जेवढ्या जेवढ्या तलवारी आहेत, सगळा जुना शस्त्रसंग्रह या ठिकाणी भरपूर बघण्यासारखं आहे. बरेच मी व्हिडिओ शूट केलेले आहेत, परंतु आज मी तुम्हाला फक्त ते हेच दाखवणार आहे की ज्या ठिकाणी महाराजांच्या काळातील शस्त्रांचा साठा आहे. तर वाटेने जाता जाता हे सगळ्या ज्या काही मूर्ती होत्या त्या मूर्ती पण मी तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी लावण्यात आलेल्या या मूर्ती आहेत. याच ठिकाणी गौतम बुद्धांचं हे देखील <clears throat> आपल्याला एक मूर्ती या ठिकाणी दिसते आणि इथूनच आपल्याला महाराजांच्या संग्रहालयाकडे जायचं आहे. मित्रांनो, खूप सुंदररित्या सजवलेली ही मूर्ती आहे आणि इतकं छान पद्धतीनं ह्याचं काम रेखीव पद्धतीनं केलेलं आहे की ते बघितल्यानंतर मन इथून बाहेर जावं असं वाटत नाही. कितीतरी वेळ आपल्याला या ठिकाणीच बघावं असं वाटतो. कमीत कमी 3 तासाचा वेळ काढून या मित्रांनो, तरच आपल्याला हे संग्रहालय बघता येतो. चला मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत त्याच ठिकाणी आपण आता काही क्षणात पोचतोय. तर आपली एंट्री आता करतोय आपण. या ठिकाणी बाहेर जे सनई वगैरे वाद्य असतं जुन्या काळातलं, तर त्या जुन्या काळातलं वाद्य आपणाला या ठिकाणी समोर दिसतंय. जुन्या काळातली चहाची किटली असेल, खूप खूप प्राचीन काळातील हे सगळं जे काही वैभव दिसते तुम्हाला समोर, तर तेच आपण इथं समोर आता बघतोय. या संग्रहालयाच्या आतमध्येच आपण आहोत आणि आतमध्येच असताना आपण हे बाहेर व्हिडिओ शूट करायचं काम केलं आहे, जेणेकरून बाहेरचं वातावरण कसं आहे हे पण तुम्हाला दाखवता येईल. आणि मित्रांनो, खरंच सांगायचं तात्पर्य की गेटवे ऑफ इंडियापासून इतकं जवळ असलेलं आहे की इतकं खूप म्हणजे एक 6 रुपयाच्या तिकिटात बसने येते. या ठिकाणी फॉरेनरसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत, बघण्यासाठी येतात फॉरेनर. आणि खरोखर जेव्हा ते तिकीट काढून या ठिकाणी माणूस येतो तेव्हा आल्यानंतर त्याला जेव्हा ते पैशाची किंमत कळते तेव्हाच तो माणूस त्याचा आनंद घेतो. फुकट असेल तर कोणीच बघत नाही, परंतु आपण पैसे मोजलेले असतात तेव्हा त्याचा माणूस पुरेपूर फायदा घेतो. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या मजल्यावरती चढतोय आणि काही क्षणामध्ये आपण ज्याची आतुरतेने वाट पाहतो तो क्षण आत्ता येईल. तर मित्रांनो, अवश्य एकदा भेट द्या, या संग्रहालयाला भेट द्या. या ठिकाणी इतकं मनाला हेलावून टाकणारं असं इतकं जबरदस्त इथं आहे बघण्यासारखं. तर मित्रांनो, आता ज्याची आतुरता होती ते समोरच बघा, डोक्याला लावायचं जे आहे, आत्ताच्या काळामध्ये हेल्मेट म्हटलं जातं, पण या काळातलं बघा इतकं हेल्मेट, राक्षसाचे डोके आणि शिंगे असलेले, खुला खुद लोखंडावर सोने आणि चांदीचे आवरण असलेलं हे एक प्रकारचं डोक्याचे चिलखत असल्यासारखं आहे बघा. पाठीमागं त्याला जबरदस्त कसं आवरण आहे, जर तलवार मारली तर कमीत कमी मानेला कुठलीही इजा होऊ नये अशा प्रकारचं असलेलं हे जे स्वतःचं संरक्षण करण्यासाठी असणारं जे काही हेल्मेट आहे, तर ते हेल्मेट बघा, याला नाव इथं हेल्मेट दिले म्हणून आपण हेल्मेट म्हणतोय. आणि ह्या असणाऱ्या छोट्या छोट्या तोफा बघा. चला मित्रांनो, आता इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. शस्त्रांचा साठा, ज्या तलवारी आहेत, जे बिचाव आहेत, ते सगळं आपण जुन्या काळातला साठा या ठिकाणी संग्रहित केलेला आहे मित्रांनो. आणि हे समोर दिसणारी तुम्हाला जी मूर्ती दिसते त्या मूर्तीला पूर्णपणे बघा, जुन्या काळातलं चिलखत कसं वापरत होते. जेव्हा तलवारी युद्ध खेळलं जात होतं, जेव्हा युद्ध लागत होते, तेव्हा युद्धामध्ये तलवारी अंगावर जेव्हा वार होत होते सपासप, तेव्हा त्या काळामध्ये वार होत असताना अंगावर जेव्हा कपड्याच्या आतून हे चिलखत घातलं जातं तेव्हा वार अंगावर झेलण्याची क्षमता याच्यामध्ये होती. कुठलाही आपल्या स्पर्श, तलवारीचा स्पर्श याच्यामुळे शरीराला होत नव्हता. तर असं असणारं जे हे चिलखत आहे पूर्ण अंगाला परिधान केलेलं आहे, तर हेच चिलखत जुन्या काळातलं महाराजांच्या काळातलं आहेत. मित्रांनो, हे समोर दिसते त्या तुम्हाला तलवारी दिसतात सगळ्या, आणि या तलवारी खूप जुन्या काळातल्या तलवारी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आहेत. आणि मित्रांनो, शिवजयंतीच्या उत्सवावरती हा व्हिडिओ मी टाकतोय, तर इतकं या तलवारी बघून इतकंच मन हेलावून जातं की खरंच त्या काळामध्ये इतक्या मोठमोठ्या असणाऱ्या या तलवारी खरंच त्या काळामध्ये कशा वापरत असतील, किती ताकदीचे सैनिक असतील. आणि याचं वजन जर बघितलं तर भरपूर वजन आहे तलवारींचं. एका हातानं तलवार माणूस कसा चालवत असेल हा विचार माणसाच्या मनात नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणाहून येण्यासाठी खूप जवळच आहे. जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी उतरतो तेव्हा 6 रुपयाच्या तिकिटानंतर PM आपल्याला जे सिटी बस आहे, बेस्ट बस, ती डायरेक्ट सोडते. छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम म्हटलं की कोणीही इथं आणून सोडतं. रिक्षा आहेत. मित्रांनो, या तलवारी समोरच्या बघा, इतक्या सुंदर तलवारी आहेत. काय रेखीव तलवारीचं जे कोरीव काम आहे बघा, ते कलाकारांनी कसं त्यांनी बनवून ठेवलेले आहेत. आणि याच तलवारी युद्धामध्ये वापरलेल्या आहेत. याच संग्रह, सगळ्यात मोठा संग्रह हा या ठिकाणी आहे मित्रांनो. किती आश्चर्य व्यक्त करावं तेवढं कमीच आहे या ठिकाणचं. आणि मित्रांनो, जर तुम्ही या माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि शेअर करायला विसरायचं नाही. आता मित्रांनो, इथं बघा ढाल, ढाल बघा मित्रांनो, जर कोणी पाहिली नसेल तर ढाल बघा, मी तुम्हाला दाखवतो आता. या ढालीला बघा 4 असे मोठमोठे पॉईंट आहेत जेणेकरून त्याच्यात तलवार घसरून अशी. या ठिकाणी बघा, जर कोपरापर्यंत घालायचे जे हँडग्लोव्ज असतात त्याला आपण आता आत्ताच्या पद्धतीत हँडग्लोव्ज म्हणतो. जर तलवार हातावर मारली तर तलवार त्यात बुडून, हे बघा चिलखत कसं आहे बघा, पूर्णपणे छातीचा बरगड आहे, आपल्या सगळं पिंजरा पॅक होतो. शेजारी असणारे बघा कोपरापर्यंत लावायचं ते, हा पण बघा चिलखत बघा, इतकं बघण्यासारखं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आल्यावर मन भरून येतं की महाराजांचं खरंच हे सगळं जे काही त्या काळातलं जे आपल्या सैनिकांचं जे काही आहे ते आपल्यासमोर आपल्याला तिथं सगळ्या बघायला मिळतात. डोळ्यात पाणी आल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. तर एकदा अवश्य भेट द्या. आता ही छोटी छोटी अवजार बघा, बिचावा, सुरा, आता आणखीन त्याला नावं भरपूर आहेत पण आपल्याला त्याची नावं सांगता येणार नाहीत. परंतु आपण आता खाली बघूया काय नावं वगैरे त्याची दिलेत का. तर खंजीर, बरोबर, याला खंजीर म्हणतात. खंजीर या शस्त्राचा वापर जवळून हल्ला करण्यासाठी केला जात आहे. वजनदार आणि तीक्ष्ण टोकांना असणारे खंजीर शत्रूच्या शरीरात अचूक वेध घेते. मित्रांनो, हे सगळे दिसतात ते खंजीर आहेत आणि या सगळ्या ढाली आहेत. ढाली बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या ढाली आहेत. त्या काळात सुद्धा कला किती कलाकार किती कुशीर होते. जर तलवार मारली तर घसरून आपल्या अंगावर त्याचा वार होणे म्हणून ह्याला पॉईंट काढलेले आहेत 4, 5, 6 असे. या ठिकाणी बघा कट्यार, ही कट्यार बघा, कट्यार हे धारदार पात्याचे दुधारी शस्त्र आहे. आणि मित्रांनो, हेच शस्त्र आपल्यासमोर महाराजांच्या काळातील शस्त्र आहेत. महाराज आपल्या नसले तरी आपल्या हृदयात महाराज आहेत आणि त्यांची शस्त्र आपल्या डोळ्यासमोर आहेत. मित्रांनो, हीच शस्त्र बघितल्यानंतर आज इतकं मनाला अभिमान वाटतो की खरंच महाराजांनी या आपल्या महाराष्ट्रासाठी खूप मोठं काम केलेलं आहे, देशासाठी मोठं खूप काम केलेलं आहे. आणि ही जी शस्त्र आहेत, ही शस्त्र बघितल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून कधीच हलू वाटणार नाही. हे आपल्याला कायमस्वरूपी आपण इथंच थांबावं की काय असं वाटेल. आणि ही तुम्हाला समोरच्या जे तलवारी दिसतात मोठमोठ्या, या इतक्या वजनदार तलवारी आहेत की आश्चर्य व्यक्त करत असाल की खरंच बाबा ही शस्त्र चालवताना किती त्रास होत असेल, पण माणसंसुद्धा आपली तसं सैनिक ताकदीच असेल. आणि खरंच खूप अभिमान वाटला हे सगळं बघून. एकदा तुम्ही अवश्य या ठिकाणी भेट द्या. पूर्ण वस्तूंचा संग्रह आहे या ठिकाणी. संग्रहच नाही आहे फक्त या शस्त्रांचा संग्रहच नाही, तर आणखीन आपल्याला भरपूर बघण्यासारखं आहेत. परंतु आज मी शिवजयंतीच्या निमित्तानं हे फक्त याचाच व्हिडिओ मी आज शेअर करणार आहे. हे बघा, आणखीन एक दाखवतो तुम्हाला चिलखत. पूर्णपणे अंगाला सगळं जाळी लोखंडाची पूर्णपणे चिलखत, सगळ्या शरीरावरती चिलखत आहे. कुठूनही वार केला आणि कसाही वार केला तरीसुद्धा शरीराला आपल्या काही होणार नाही, अशा प्रकारचं हे चिलखत आहे. तर मित्रांनो, सैनिक ज्या काळामध्ये पहिले हेच वापरत होते. तर मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? आज <clears throat> खूप आनंद वाटला मला बघून. आता मी जाता जाता बाहेर चालत चालत एक हे तुम्हाला दाखवतोय. तर हे जे तुम्हाला दिसते हेच छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय आहे. हे बाहेरच्या बाजूला मी आता आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतोय. आणि आता मी निघालो आहे रेल्वे स्टेशनकडे. तर मी आता रेल्वे स्टेशनच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल यांच्या ज्या बाहेरच्या बाजूला खाली ब्रिजच्या खाली उभा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब.